सकारात्मकतेने घेताय, मात्र मग मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमच्या विरोधात का जात आहेत?
ते नाही बाबा मला माहित, ते त्यांनाच माहीत आता.
कारण काय?
ते मला नाही माहीत, मला नाही सांगता येत. ते आता ज्याचं त्यालाच माहीत. आमचा उद्देश एकच आहे, आमचा गरिबांचा. गरिबाचा पोरग लढाई लढतोय गरीब लोकांसाठी आणि ती आम्ही जिंकीत आणली. काही ना गरज नसते आरक्षणाची, बोलायचं आपलं काय होतं. ज्याला गरज आहे तो तळमळीनं तडफडतो, पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा. त्याला त्या वेदना असतात गरिबाच्या, पोराबाळांच्या शिक्षणाच्या, नोकरीच्या, आईबापाच्या कष्टाच्या, त्या वेदना घेऊन आम्ही चालतो. बाकीच्या मी घेणं देत नाही, गिनीत बी नाही. मी माझं बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो, झोकून देऊन काम करतो, इमानदारीनं करतो, हटत नाही आणि अर्धवट सोडत नाही. आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय, असं तसं नाहीये, सिद्ध करून दिलं. अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले. पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि जे आर झाला यार, याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव. जे आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्या आहेत, लगेच.